सगळ्यांना तुम्हाला सांगतो, आपण सगळ्यांनी कंबर कसायची आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला महाविकास आघाडीची बाळ्यामामांची सीट आपल्याला निवडून आणायची आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांची जी सीट आहे कपिल पाटीलांची, त्याला आपल्याला पाडण्याची आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यकर्ता मेळाव्यात शेकडो शिवसैनिकांनी बाळ्यामामा म्हात्रे यांना विजय करण्याचा केला निर्धार. भिवंडी लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता मेळावा शुक्रवारी शेकडो शिवसैनिकांच्या उपस्थितीत पिताश्री लॉन आसनगाव येथे पार पडला असून या मेळाव्यात सर्व शिवसैनिकांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघातून बाळ्यामामा म्हात्रे यांना विजय करण्याचा निर्धार केला आहे. या मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक म्हणून भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे, ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख विश्वास थळे, ठाणे ग्रामीण उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, ठाणे ग्रामीण महिला आघाडी जिल्हा संघटक रश्मी निमसे, युवा सेना ठाणे ग्रामीण जिल्हा युवा अधिकारी अल्पेश भोईर उपस्थित होते. या प्रसंगी मंचावर माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मंजुषा जाधव, महिला आघाडी तालुका संघटक गुलाब भेरे, माजी जिल्हा परिषद सदस्य विषय दत्ता ठाकरे, गणेश राऊत, सुभाष विशे, विजय भगत, किरण चोकांडे, मिलिंद देशमुख, चंद्रकांत जाधव, जयवंत तारमाळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक शहापूर तालुका प्रमुख कुलदीप उर्फ बाळा धानके यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहापूर तालुका सचिव रवींद्र लकडे यांनी केले.
तिला मी सलाम करतो, कारण तुम्हाला सगळ्यांना बघितल्यानंतर मला एक चांगला वेगळा असं स्फुरण आलेलं आहे. निवडणुकीची नांदी सुरू आहे बोलण्यापेक्षा निवडणुकीचं कामकाज सुरू झालेलं आहे आणि व्हॉट्सअपवर आपण बघतो सगळ्यांच्या, पूर्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या सभांच्या फोटो यायचे रिकाम्या खुर्च्यांचे, पण आता ते दोन पावलं पुढे गेल्यात. मोदी आणि शाह यांच्या सभेमध्ये पण रिकाम्या खुर्च्या राहायला लागल्या आणि तुम्हाला खुर्च्या कमी पडायला लागला. हा एक गणित आता नवीन पुढे मांडला जाणार आहे. काशीनाथ जे काही बोलला मी सर्व समावेशक बोलला आणि काशीनाथचं भाषण चालू असताना मी एका पत्रकाराला फोन केला की ज्यांनी काहीतरी चुकीचं छापलं होतं. त्याला मी बोललो, आता काशीनाथचं भाषण चालू झालं, ये इकडं तू. तर तो बोलतो मी भिवंडीमध्ये आहे, तर तुझा प्रतिनिधी पाठव. असं नुसतंच उगाच आमच्यामध्ये काहीतरी ठिणगी टाकण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण हे सगळे रापलेले शिवसैनिक आहेत. व्यासपीठावर बसलेली मंडळी जी आहे यांचं अनेक वर्षाचं योगदान आहे. खाडेसाहेब आणि मी आम्ही बरोबर का, खाडेसाहेब गेले का?
आम्ही बरोबर काम करत असताना खाडेसाहेब आणि ते आमचे शाहीर रघुनाथ कदम हे ढोलकी वाजवायचे, खाडेसाहेब ते गाणी लिहायचे. ती गाणी आजही माझ्या पाठांतर आहेत की सतीश प्रधान ज्या वेळेला उभे होते लोकसभेसाठी त्यावेळेला आम्ही त्यांच्यासोबत फिरायचो. अशा अनेक मंडळी आहेत ज्यांनी खस्ता खाल्ल्या, सगळं केलं आहे, परंतु शिवसेनेकडे काही मागत नाही. ती मंडळी सगळी व्यासपीठावर बसलेली आहेत आणि त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ मंडळी सगळी पुढे बसलेली आहेत. कारण हे जर नसते तर ह्यांना कोणी व्यासपीठावर बसवलं नसतं माझ्यासहित. तर तुमचं सगळ्यांचं जे काही योगदान आहे आणि तुम्हाला तुमच्या भावनेशी मी सहमत होतोय. मंडप आपला, बाजा आपला, सगळा आपला, नवरा फक्त तुम्ही ठरवायचा आहे. नवरा ठरवताना तुम्ही जास्त किस काढू नको, एकदा ठरवा आणि सांगा आम्हाला की हा ठरला, तर आपण निश्चितपणे आपली ती हा तुम्हीच ठरवताय ना. मग तुम्ही ठरवलं तर दुसरं कोणता कसा ठरवाल, तो शिवसेनेचा असेल ना. आता खाडेसाहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये एकमेव मागणी केली आणि संपवलं त्यांनी भाषण. पण आता आपल्याला ही जी लढाई आहे, ही लढाई म्हणजे तसं आता आपण जसं म्हणजे परवा दिवशी हा बोलले आपले मारुती झेडे की यापुढे आम्ही कपिल पाटलांचं आणि भाजपचं काम करणार नाही. ऐका ना, ते मला एकेकाळी बोलले होते की साहेब तुमच्या वाचलेल्या शिवसेनेमध्ये किती लोक आहेत, त्याने येऊन इथं बघावं माझी वाचलेली शिवसेना किती आहे. म्हणजे 2 वर्षानंतर तुम्हाला ही बोलायची वेळ आली की जे आम्ही तुम्हाला 2 वर्षापूर्वी सांगत होतो की तुम्ही चालले ते मार्ग चुकीचे आहेत, तिथं जाऊ नका, तुम्ही पस्तावाल. ठीक आहे, आता तुम्ही पस्तावले का सुखावले हा तुमचा प्रश्न आहे. मला तुमच्यावर टीकाही करायची नाही. मी व्हॉट्सअपवर बघितलं तुमचं की तुम्ही अगदी तावा तावाने बोलताय की आमची शिवसेना संपवण्याचं काम केलं, तुमच्या भूमिकेशी मी सहमत आहे. पण आता तुम्ही सांगता की आम्ही भाजपचं आणि कपिल पाटलाचं काम करणार, त्या भूमिकेवर तुम्ही ठाम राहा. तर आज जे संपूर्ण ह्या मतदारसंघामध्ये म्हणजे महाविकास आघाडीचा बोलबाला आहे, महाविकास आघाडीच्या सोबत माणसं आहेत, प्रत्येक माणसाच्या मनावर एक जखम झालेली आहे की उद्धवजींना ज्या पद्धतीने मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले ते प्रत्येक माणसाच्या मनाला लागलेलं आहे. आणि ज्या दिवशी उद्धवजींनी खुर्ची सोडली, तो बंगला सोडला, त्यावेळेला आयुष्यात ज्यांना काही मिळालं नाही शिवसेनेची ती लोक म्हणजे रडत होती. माझ्या अनेक माता भगिनी डोळ्यातून असे डोळ्याला पदर लावित होत्या. मग ह्यांना काही मिळालं होतं? ह्यांना काही मिळालेलं नव्हतं, जे रडत होते. पण ज्यांना भरपूर मिळाले ते गुवाहाटी सुरत मार्गी गेले होते. आता त्यांची परिस्थिती त्यांना कळलेली आहे. ते बाळासाहेबांचे विचार पोचवायला गेलेले होते ना, मग आता बाळासाहेबांचे विचार कुठे राहिले? नरेश म्हस्के साहेब ठाण्याचे महापौर, ते आता सांगतात की आम्ही शिवसैनिक नाही, आम्ही नमो सैनिक आहोत. हा बदल कसा झाला? ज्या बदलाकडे तुम्ही गेलात, अजून एक निवडणूक होऊ दे, ही एक निवडणूक झाली की सर्वसामान्य माणूस सुद्धा तुम्हाला हात सलाम करायचं बाजूला राहिलं, पण हात पण मारणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल. आणि हा जो आमचा माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे, हा आमचा माणूस हा सतत शिवसेनेशी बांधला गेलेला आहे आणि याने शिवसेनेचं काम, बाळासाहेबांचं काम, उद्धवजींचं काम हे समजून आणि त्या कामाला अत्यंत महत्त्वाची वेळ त्याच्यासाठी त्यांनी स्वतःची देऊन त्या कामासाठी तो उभा टाकलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो, तुमचा इतिहास कदाचित तुम्हाला आठवत नसेल, पण 1990 साली इथल्या शिवसैनिकांनी फक्त सीट 118 मतांनी पडली. खरं म्हणजे तेव्हाच इथं आपण विजय मिळवलेला होता शहापूरमध्ये. पण आम्ही भिवंडीकर त्याच्यानंतर 90, 95, 99, 2004, त्याच्यानंतर 20 वर्ष भिवंडीमध्ये सीट निवडून यायला लागली. म्हणजे आम्ही शहराची सगळी माणसं आणि तुम्ही ग्रामीण भागातली माणसं, या गावापासून तो दुसरा दुसरा पाडा 3-4 किलोमीटरवर, तिथं जाताना पायी जाऊन सांगायचं लोकांना, अशा पद्धतीने तुम्ही काम केल्यानंतर म्हणजे इथल्या कार्यकर्त्यांनी आमच्यापासून 20 वर्ष अगोदर विजयापर्यंत पोचलेले होते. तो कसदारपणा, तो टिकाऊपणा तुमच्यामध्ये पूर्वीपासूनच, तुम्ही जेव्हा सामील झाले तेव्हाच तुम्ही ते बाळकडू सगळ्यांनी प्यालेले आहात. आता आपल्यासोबत बाळ्यामामा म्हात्रे उमेदवार आहेत, अजून आपली आघाडीची बैठक झाली नाही. तलपडे सरांनी सांगितलं की बाकीचं मी बाकी ठेवतो आघाडीच्या मीटिंगमध्ये बोलण्यासाठी. तर अजूनही आपल्याला ते जे काही प्रश्न आहे, जे काही आता आपण इथं फक्त आपल्या अडचणी आणि आपल्या व्यथा सांगितल्या, परंतु आता गेल्या 10 वर्षामध्ये मला एकाने विचारलं किंवा तुम्ही गेल्या 10 वर्ष तुम्ही कपिल पाटलांना मदत केली, मग आता तुम्ही काय करणार? मी आता बाळ्यामामान करणार. तर कसं काय बोलतं, त्यांची 10 वर्ष भरली, आता याची 10 वर्ष चालू होतात, याची पहिलीच वेळ आहे ना, तर आता बाळ्यामान करणार आम्ही. मग तुमचे संबंध मैत्री वगैरे नाही बोलत. मैत्री संबंध नाता होते हे जर म्हणजे विचारात घ्यायचं ठरलं असतं तर महाभारत कसा घडला असता? नसता घडला महाभारत. तिथं सगळे एका घरातले होते. इथं समजा आपण गावोगावचे आहोत, पण जिथं एकदा आमच्या पक्षाचा आदेश आला तिथं आम्ही काम करतो. थोडक्यात बयाना घेतलं की सुपारी वाजवतात. जशी त्यांची वाजवली तशी यांची सुपारी पुरी करणार तर त्यांची वाजवणार आहोत.
म्हणून आपण सगळ्यांनी फक्त आता एकच सगळ्यांना विनंती असेल की जिथं आपली माणसं आहेत, जिवंत माणसं, त्यांच्यामध्ये मतं आणि भेद दोन्ही गोष्टी आहेत. काही मतभेद असतील, सगळ्यांचे असतात, शिवसेनेमध्ये पण आहेत, तुमच्या आमच्यामध्ये पण आहेत, पण ते मतभेद जरा बाजूला ठेवून एक लक्ष एकच करायचं आहे. अर्जुनाला जसा म्हणजे पक्षाचा डोळा दिसत होता तसं लक्ष एकच आहे की यावेळेला आपण बाळ्यामान निवडून आणायचं आहे. तुम्हाला अनेक गोष्टी लोक येऊन सांगतील काहीतरी, या असं तसं अमुक नाही तमुक नाही, बाळ्यामाने तुमचे 4 सीट पलवले, 4 सीट शिंदे गटात नेले, गटात नेले ते येतात ना आता हळूहळू. म्हणजे आमच्यापासून जी लोकं गेली ती काही कारणास्तव गेली. म्हणजे आम्हाला कोणी कंटाळून जाण्याचा प्रश्नच येत नाही, कारण आमच्याकडे काही नाही आहे, तर कोणाला काही दिलं नाही आम्ही म्हणून कोणी कंटाळले का नाही. तर आमच्यासोबत असलेली माणसं ही आहेत बरीच, काही म्हणजे मुंबईची माणसं फिरतात, तीही सांगतात साहेब शिवसैनिक कुठंच गेला नाही हो, सामान्य शिवसैनिक अजून जसा आहे तसाच आहे आणि शिवसेना ही सामान्य शिवसैनिकांच्या जीवावर उभी राहिलेली आहे. मी अनेक वेळा सांगतो भाषणामध्ये, कधी चुकून मला दुर्बुद्धी सुचली आणि मी शिवसेना सोडली तर माझ्यासोबत येऊ नका, तुम्ही शिवसेनेसोबत राहा. मी जर बाहेर गेलो तर मी कर्मदरिद्री असेल असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून सगळ्यांना तुम्हाला सांगतो, आपण सगळ्यांनी कंबर कसायची आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला महाविकास आघाडीची बाळ्यामामांची सीट आपल्याला निवडून आणायची आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांची जी सीट आहे कपिल पाटीलांची, त्यांना आपल्याला पाठवायची आहे. आज या ठिकाणी तुम्ही बराच वेळ थांबलात, थोडीशी चुळबुळ झाली आमच्यामध्ये की लोक आता जेवायला जातील, पण तुम्ही पुन्हा बोलवून आले, म्हणजे जेवणाच्या मांडवात गेले तुम्ही पुन्हा बोलवून आले, म्हणजे तुमचं पक्षावर प्रेम निश्चितपणाने आहे. त्या प्रेमाला पुन्हा एकदा सलाम करतो आणि मी तुमच्या भावनेशी समरस होऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.